या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
तालुका स्तरावर आमच्या कार्यकर्त्याला कोणाला संधी त- मिळाली नाही आतापर्यंत.
शब्दाला आम्ही सहमत आहे. शब्दाला आम्ही सहमत आहे.
स्तरावर आम्हाला यावेळेला संधी पाहिजे. स्तरावर आम्हाला यावेळेला संधी पाहिजे.
सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यात पंचायत समिती निवडणुकीचा धुराळा उडालाय. हत्तूर गणात सर्वसाधारण आरक्षणामुळे इच्छुकांची गर्दी उसळली असून भाजपच्या युवा नेत्याची दावेदारी चर्चेचा विषय ठरली आहे. हत्तूर पंचायत समिती गण सोलापूर जिल्ह्यातील राजकीय नकाशावर नव्याने चमकणारा तारा. हा गण यंदा सर्वसाधारण आरक्षणात आल्याने इथे राजकीय रणसंग्राम पेटलाय. गेल्या अनेक वर्षापासून आरक्षित असलेला हा गण आता खुला झाल्याने इच्छुक उमेदवारांची भाऊ गर्दी झाली आहे. पण या गर्दीत सर्वांचे लक्ष वेधून घेतोय ते दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रे गावचा सुपुत्र, भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष अप्पासाहेब मोठे यांचं नाव. गेल्या आठवड्यात मद्रे गावातील नागरिकांनी थेट आमदार सुभाष देशमुख यांच्या समोर मोठी मागणी केली. आमच्या आप्पासाहेबांना उमेदवारी द्या, गावाला एक संधी द्या, अशी मागणी आमदार बापू यांना केली होती. त्यावेळी सुभाष देशमुख यांनी मान हलवून सकारात्मक उत्तर दिल्याचेही पाहायला मिळालं. गावकरी म्हणतात, आमचे आप्पासाहेब उच्च शिक्षित आहेत. आरोग्य शिबिरे, मतदार नोंदणी, मोर्चे, निवेदने, गावाला निधी सगळं त्यांनी करून दाखवलंय. गोरगरिबांच्या मदतीला ते नेहमी धावून येतात. त्यांना संधी मिळाली तर हत्तूर गणाचं ते सोनं करतील. आप्पासाहेब मोठे युवकांचे प्रेरणास्थान. भाजपा युवा मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी पक्षाची ध्येय धोरणे गावागावात पोहोचवली आहेत. कोरोना काळात देखील आरोग्य शिबिरे, गरिबांसाठी अन्न वाटप, शेतकऱ्यांसाठी पाणी योजनामध्ये पाठपुरावा अशी त्यांची कामाची यादी खूप मोठी आहे. उच्च शिक्षित असल्याने विकास कामे कशी करावी, कशी करवून घ्यावी याची उत्तम जाण आहे. गावकरी म्हणतात, मद्रे गावाला अन्याय होता कामा नये, आप्पासाहेबांना तिकीट मिळालंच पाहिजे. पण स्पर्धा सोपी नाहीये. या गणातून रावप्पा चिवडशेट्टी, राजेंद्र कुलकर्णी, सूर्यकांत पाटील, नरसप्पा दिंडोरे असे दिग्गज उमेदवार रिंगणात उतरू पाहत आहेत. भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्याच पक्षात उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे. पक्षनेते बसून निर्णय घेतील, पण गावकऱ्यांचा कल मात्र स्पष्ट, नवा चेहरा, नवी ऊर्जा, आप्पासाहेब मोठे. हत्तूर गणाची लढत ही केवळ जागेची नाही, तर नव्या पिढीच्या नेतृत्वाची चाचणी आहे. येत्या काही दिवसात उमेदवारांची यादी जाहीर होईल, तेव्हा कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडेल हे स्पष्ट होईल. पण एक गोष्ट निश्चित, मद्रे गावाने आपला नवा नायक निवडला आहे.